ए यार मम्मी, चिकन मटन खाऊन कंटाळा आला ना, दुसरं बनव ना काहीतरी.
मग काय कालवं बनवू?
हां, चालेल.
कशी बनवू, सुकी की ओली?
सुकीवाली.
नमस्कार मंडळी, आजच्या रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज कालवं बनवणार आहे आणि ती तुम्हाला बनवून दाखवते कालवं. तसे खूप सारे प्रकार आहेत कालवांचे, पण मी तुम्हाला त्यातलाच एक प्रकार म्हणजे सुकी कालवं दाखवणार आहे. तर बघूया आपण सुकी कालवं कशी बनवतात ती. तर आपल्याला कालवाचं सुकं बनवण्यासाठी ही कालवं आहेत आणि लागणारं सगळं साहित्य आहे. टोमॅटो 2 कापून घेतलेत, 2 कांदे कापून घेतलेत, मी त्यात एक बटाटा टाकणार आहे आणि हे लसूण घेतलं आहे, कढीपत्ता आणि आपले मसाले. हा वाटण आहे, थोडासा आपल्याकडे वाटण तर असतोच, थोडंसं वाटण थोडंसंच घेतलं आहे मी, तुम्हाला आवडीप्रमाणे घ्या. ही आहे काश्मीरी मिरची पावडर, हा घरगुती लाल मसाला, हा कांदा लसूण मसाला, हळद, हा आहे मटण मसाला, ही आहे धनापूड, ही जिरापूड आणि ही कोकमं आणि कोथिंबीर टाकायची. पण तुम्हाला मी एक सांगते की ही कालवं जी आहेत ती व्यवस्थित धुवून घ्यायची असतात, खूप बारकाईने धुवायची असतात, कारण ह्याला पातळशी कुपडी असते, ती व्यवस्थित कुपडी काढायची असते, म्हणून ती तुम्हाला पहिलं धुवून दाखवते मी व्यवस्थित. ही कालवं पहिले मी 4-5 पाण्याने धुवून घेतलीत नळाखाली आणि त्याच्यात तुम्हाला कुपड्या काढून दाखवते. हे असं हातावर घेऊन हे जे तुम्हाला दाखवते मी, ही जी कुपडी असते आपली ती त्याच्या पाठच्या भागाला असते. हे बघा, ही कुपडी अशी अशी कुपडी असते, ती कुपडी व्यवस्थित अशी काढायची असते. ही अशी पातळ, ह्या खूप साऱ्या कुपड्या असतात त्याला, ते स्वच्छ काढून घ्यायच्या. हे बघा, त्यांना व्यवस्थित चोळून चोळून हातावर घ्यायची. एक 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 कालव असं व्यवस्थित धुवून घ्यायचा. आपल्या हाताला कुपडी लागते तर बघायचे. ही कालवं मी 4-5 वेळा धुवून घेतलेली आहेत स्वच्छ. आपण आता फोडणीची तयारी करूया. पॅन गरम करत ठेवला आहे, पॅन आपला गरम झाला आहे. आता मी त्यात तेल टाकून घेते. कढीपत्ता, कांदा, नेहमीप्रमाणे कांदा आपला व्यवस्थित लाल परतून घ्यायचा.
लसूण ठेचून टाकते. लसूण, आपला कांदा बऱ्यापैकी लाल झालेला आहे. आता मी याच्यात टोमॅटो टाकते आणि टोमॅटो तुम्हाला माहिती आहे व्यवस्थित अगदी नरम होऊन द्यायचे. थोडंसं मीठ टाकते त्यात, थोडंसं मीठ. आता टोमॅटो नरम व्हायला पटकन. आपलं वाटण टाकते मी, थोडंसं वाटण. आणि हे आहेत आपले मसाले, हे मसाले सगळे मसाले टाकते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता टाकते त्याच्यात बटाटा. आता ही कालवं मी गाळून घेतली पूर्ण. ह्या कालवामध्ये पाणी न टाकता शिजवणार आहे, कारण त्या कालवांना स्वतःच्या अंगचा पाणी भरपूर असतो. त्याला पाणी आता कसं सुटेल बघा.
कालवं मोठी आहेत ना मम्मी?
हां, बऱ्यापैकी आहेत आता. आत्ता यायला सुरुवात झाली ना, अजून ह्याच्यापेक्षा मोठी मोठी येतील. आता याच्यावर मी झाकण ठेवते. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि तुम्हाला दाखवते याला पाणी किती सुटतं तो. आणि ह्याच्याच पाण्यामध्ये याला शिजवायचे आहेत आणि पूर्ण पाणी आटवायचं असतो. हां, तर दाखवते मी. मी त्या झाकण ठेवते. तुम्ही बघू शकता आपण पाणी न टाकता त्या कालवांना पाणी किती सुटलं आहे आणि हा पूर्ण पाणी सर्व आटवायचा असतो आपल्याला. बघितलं किती पाणी सुटलं आहे तो. हा पूर्ण पाणी आटवायचं. हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये कोकम आणि मीठ टाकून घेऊ. मीठ आपण आधी टाकलेलं आहे, आता चवीप्रमाणेच टाकू.
आणि हा कोकम आणि त्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत त्यांना परतून घ्यायचे. पूर्ण सुके झाले पाहिजे.
हा हा मम्मी, मस्त दिसतात एकदम कालवं.
त्यांना तेल सुटल्यावर बघ आणखी छान दिसते. पूर्ण पाणी त्याचं आटून द्यायचं असतं पूर्ण.
अरे वा मम्मी, एक नंबर.
कसं वाटतंय? तो आता मगाशी बघितलंस कसं वाटत होतं, आता तेल पूर्ण कालवण सोडलंय बघ.
अरे केवढा पाण्याने भरला तसं.
हां, आणि आता पूर्ण ते तेल सोडलं बघ आणि कलर पण कसा आलाय बघ, आहे ना. आता त्याच्यावर कोथिंबीर टाकते. आणि ही कालवं तुम्ही करून तर नक्कीच बघा. कालवांचे खूप सारे प्रकार आहे आणि मी ते दाखवणारसुद्धा आहे, पण त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. मी खूप सारे प्रकार दाखवणार आहे कालवांचे आणि ही कालवं नक्की ट्राय करून बघा. वरनं कोथिंबीर टाकते. तुम्ही मगाशी बघितलं असेल कसं पाणी होतं आणि कसं दिसत होती, पण त्यांना पूर्ण एवढी शिजवायची की त्यांचं तेल बाहेर सुटला पाहिजे. हा पाहू शकता तुम्ही तेल कसं सुटतंय, हा बघा.
वास बघ असलं उठला कालवणचा, एकदम बादशाह.
आणि खायला कशी लागतात
कालवणचा काय नादच नाही बाबा, ऑल टाइम फेवरेट आहेत माझे कालवण.
आणि ही आपल्या घरात सगळ्यांना आवडणारी आहेत. ही तयार आहेत आपली कालवं सुकी. आणि ही खरंच तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करायला सुद्धा अजिबात विसरू नका. धन्यवाद.
चलो आता मी ट्राय करून बघतो मी कालवं कशी आलीत ती. हा हा हा, एक नंबर दिसत कालवं.
मम्मी एक नंबर कालवं तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. साधी आणि सोप्या पद्धतीने बनवलीत, एक नंबर झालीत कालवं आणि तुम्हालाही नक्की आवडतील. आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट मात्र नक्की करा. धन्यवाद.